राज्यात थंडीचा कडाका कायम आहे. उत्तर भारतातही थंडीची लाट असल्याने राज्यात थंड वाऱ्याचे प्रवाह येत आहेत. आज धुळे येथे राज्यातील निच्चांकी 6.5 अंश सेल्सिअसची नोंद झाली, तर राज्यातील थंडी कायम राहील असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. राज्यातील खानदेश, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात थंडीचं प्रमाण जास्त आहे, तर कोकणात थंडीचं प्रमाण कमी दिसतंय. कोकणात कमाल तापमानात काहीशी वाढ झाली आहे. रत्नागिरी आणि हर्णे येथे राज्यातील उच्चांकी 35 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती, तर सर्वात कमी तापमान धुळे येथे 6.5 अंशावर होते. निफाड येथील गहू संशोधन केंद्रातही 7.4 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. मराठवाडा आणि विदर्भातही थंडी आहे. jeur येथे 8 अंश तापमानाची नोंद झाली. अहिल्यानगर येथे 9.4 अंश, तर मालेगाव आणि नाशिक येथे 9.8 अंश सेल्सिअस तापमान होते. मराठवाडा आणि विदर्भातील बहुतांश भागात किमान तापमान 10 ते 12 अंशाच्या दरम्यान आहे, तर खानदेशात बहुतांश भागात किमान तापमानाचा पारा 10 अंशाच्या दरम्यान आहे. राज्यात थंडीचे प्रमाण टिकून राहील असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.